नमस्कार सगळ्यांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. हिवाळा चालू झालेला आहे आणि घराघरामध्ये मेथी येतच आहे आणि हिवाळ्यात पालेभाज्या खूप फ्रेश ताज्या ताज्या मिळतात. तर मीही मेथी आणलेली होती. मेथीचे म्हटलं आपण घावण बनवूया. पराठे ठेपले तर नेहमीच बनवतो, तर अशा पद्धतीने हे घावण नक्कीच तुम्हीही ट्राय करून बघा. आणि मार्केटमध्ये आता खूप ताज्या ताज्या भाज्या येत आहे, पण सध्या मेथी जरा महाग आहे, पण होईल अजून आठ दिवसांनी जरा स्वस्त. तर अशा पद्धतीने मी मेथी छान अशी बारीक चिरून घेतली. बारीक चिरून घ्यायची आणि मग ती आपण एका पातेलीत घेणार आहोत आता. आणि मग त्यात आता पिठं मिक्स करायचे आहेत आपल्याला. आता हिवाळ्यात तर भाज्या अगदी मस्त ताज्या ताज्या आणि फ्रेश, त्यात मटार, कोबी, गाजर, वाटाणे असे बरेचशा भाज्या आपल्याला मस्त ताज्या ताज्या बघायला मिळतात. तर अशा पद्धतीने आता इथे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. दोनास एक प्रमाण घ्यायचं. दोन वाट्या जर आपण गव्हाचं पीठ घेत असेल तर एक वाटी आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ घेतलं आहे. आता मी घालते त्यात लाल तिखट, मीठ, धनेजिरे पूड, थोड्या ओवा, थोडी तीळ घाला, हळद घाला आणि छान असं मिक्स करून घ्यायचं हे सगळं. अगदी मूठभर मेथीमध्येही हे छान असे घावण र तयार होतात. मी यांना पराठे किंवा ठेपले म्हणणार नाही, तर हे अगदी घावण असतात. जसे की आपण तांदळाच्या पिठाचे घावण बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीने हे बनतात आणि त्याच पद्धतीने अगदी तोंडात टाकताच विरघळतात. तर थोडं मला पीठ कमी वाटलं, सो मी अजून थोडंसं एक चि मूठभर पीठ घेतलं आणि मिक्स करून घेतलं. आता कन्सिस्टन्सी बघू शकताय. तर अशा पद्धतीने मेथी जास्तही नको आणि कमीही नको, प्रमाण व्यवस्थित पाहिजे. तरी ते मग पातळ पीठ करून जितकं होतं होईल तेवढं पातळ पीठ घ्यायचं आणि मग तेल तवा गरम करून त्यावर तेल टाकलं आणि आता हे छान असं पसरवून घ्यायचं मस्त असं गोल. म्हणून मग याला आपण पराठे किंवा धपाटे म्हणणार नाही आहोत. तर हे आहेत मेथीचे घावणं. तर नक्कीच तुम्ही ही अशा पद्धतीने हे मेथीचे घावणं नक्कीच ट्राय करा. माझ्या घरात तर हिवाळ्यात संध्याकाळी हाच मेनू बऱ्याचदा असतो. गरम गरम मुलांना पण आवडतात, खूप आवडीने मग ते खातात. अशी मेथीची भाजी खाल्ली जात नाही आणि हिवाळ्यात मेथीच्या भाजीचे महत्त्व तर सांगायलाच नको. मे मेथीमुळे आपल्या शरीराची हीट वाढायला मदत होते. तसंच कमरेसाठी मेथी चांगली असते. मुलांनाही सर्दी खोकला असेल तर मेथीचे पराठे द्या खायला, धपाटे द्या, तसेच हे घावणही बनवून खाऊ घाला. खूप छान होतात हे घावण, अगदी तोंडात टाकताच विरघळतात, इतके मऊ होतात आणि लुसलुशीत होतात ते. तर हे आता बघू शकता दोन्ही बाजूने छान असे भाजून घेतलेले आहेत मी.
आणि खरंच चवीला खूप छान होतात. नक्कीच एकदा ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. अगदी पाच मिनिटाची रेसिपी आहे, जास्त वेळ लागत नाही आणि गरम गरम सर्व करायचं. बघू शकताय सॉससोबत किंवा मग शेजवान चटणीसोबत. इथे आता माझी मुलगी म्हणते शेजवान चटणी पण, पण ती तिखट असते, आम्ही तेवढं काही खात नाही. गरम गरम तो असाही नुसताच छान लागतो, कारण त्याच्यात चटणी मीठ ऑलरेडीच असतं. आता इथं दुसराही मी बनवून घेतलेला आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. बघू शकताय, कमेंटही करत जा. इथे परत मी दुसराही बनवून घेतला घावण. तर अशा पद्धतीने आता तुम्ही काय म्हणाल, याला घावणच म्हणाल तर कमेंट करून तेही मला नक्कीच सांगा. अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओंसाठी, रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून ठेवा. आणि हिवाळा चालू झालेला आहे तर ही न रेसिपी नक्कीच ट्राय करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.